नमस्कार, Kavita Jadhav या चॅनेलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण मोगरा या फुलाविषयी माहिती पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. मोगरा मोगरा अत्यंत सुवासिक आणि सुंदर फूल आहे. मोगरा हे फूल पांढऱ्या रंगाचे असते. मोगऱ्याला संस्कृत भाषेमध्ये मालती या नावाने ओळखले जाते. मोगरा हे फूल भारतामध्ये प्रसिद्ध फूल आहे. मोगरा हे फूल फिलिपाईन्सचे राष्ट्रीय फूल आहे. मोगऱ्याचे इंग्रजी नाव जस्मिन आहे. मोगरा हे भारतीय झाड आहे. मोगरा हे फूल वर्षभर फुलते. मोगऱ्याच्या वनस्पती ह्या काही वेलीसारख्या तर काही झुडपांसारख्या वाढतात. त्या दहा ते बारा वर्ष जगतात. मोगऱ्याला बिया नसतात, तर फांदीपासून नवीन मोगऱ्याची वनस्पती तयार केली जाते. मोगरा या फुलाचा उपयोग गजरा, हार, अत्तर, अगरबत्ती बनवण्यासाठी तसेच पूजेसाठीही केला जातो. मोगऱ्याचा गजरा स्त्रियांचे सौंदर्य वाढवतो. मोगरा ही औषधी वनस्पती देखील आहे. कॅन्सर झालेल्या रोग्याला मोगऱ्याच्या चहाने आराम मिळतो. मोगरा फुलांच्या कळ्या अल्सर, त्वचारोग, डोळ्यांसाठी खूप उपयुक्त असतात. चीनमध्ये मोगऱ्याचा चहा अत्यंत लोकप्रिय आहे. मोगरा या फुलांची शेती भारतात तामिळनाडू, आंध्र प्रदेश, कर्नाटक व महाराष्ट्रात केली जाते. या फुलांना खूप मागणी असते. हे फूल खूप मनमोहक आणि सुगंधित असते. मोगरा हे अतिशय उपयुक्त असे फूल आहे.